नवऱ्याच्या वाईट काळामध्ये जर आपण आपल्या नवऱ्याला साथ दिली तर जीवनामध्ये आपल्याला आपला नवरा कधीच काहीच कमी पडू देत नाही. आणि खरंच वाईट काळ हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतो, त्यामुळे वाईट काळाला धैर्याने सामोरं जायचं. त्यानंतर सुखाचे दिवस हे आपोआपच येतात. पैसा, प्रॉपर्टी, पद हे ऊन सावलीचा खेळ आहे, आज आहे तर उद्या नाही. त्यामुळे पैशाचा कधी घमंड करू नये आणि गरिबीची कधी लाज वाटू देऊ नये. जीवन जगण्याचा आनंद हा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद घ्यायचा असतो, म्हणजे आपल्याला जीवन हे सुखकारक जातं आणि खूप सुंदर जातं. बघा, अगदी छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद घ्यायचा असतो आणि त्याच्यामध्येच आनंद मानायचा असतो. शुभ सकाळ सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना. तर सकाळची वेळ आहे ताईंनो, साडेपाच वाजलेले आहेत आणि आता उजडत आलेला आहे, कारण आज पहाटे पाचलाच उठलेली आहे, पण चूल पेटवायला वेळ गेला, त्यामुळे चूल पेटवली आणि घर घरं झाडली सगळी आणि त्यानंतर आलेली आहे बाहेर. तर आता वाजलेले आहे साडेपाच, टायमिंग सांगते तुम्हाला. आणि त्यानंतर आता बाहेरचं झाडायला वगैरे घेतलं. आणि तसंही आज काही एवढं हे नव्हतं, कारण आज बुधवार आहे, उठायचं असं काही हे नाही. बुधवार असलं की जरा थोडंसं आमचं सुट्टीचा दिवस असतो, ह्यांना सुट्टी असते, त्यामुळे चाललेलं असतं असं निवांत. पण एवढं पण निवांत नाही, पण आज डब्याची वगैरे कशाचीच घाई नाही माझ्या मागं, त्यामुळे निवांत आहे म्हणायला काही हरकत नाही. कारण आज बारा एक वाजता स्वयंपाक असतो, फक्त नाश्ता वगैरे काहीतरी करायचा, त्यानंतर ते जातात, परत बारा साडेबाराला येतात. आमचं बुधवारचं रुटीन असंच असतं. तर आता लग्न आहे, दिराच्या मुलीचं लग्न आहे. मी सांगितलंच होतं की सात तारखेला लग्न आहे, त्यामुळे ताईनं दोन दिवस म्हणजे आजचा व्हिडिओ तर येईल रात्री साडेनऊलाच, पण दोन दिवस नंतर व्हिडिओचं काही सांगता येणार नाही, साडेनऊला येईल का नाही किंवा दुपारी येऊ शकतो किंवा टाकेल का नाही ह्याचं पण सांगता येणार नाही. कारण जरी व्हिडिओ केले तर एडिटिंग करायला टाईम मिळणार नाही. घरातलं लग्न म्हटल्यानंतर मला गावाकडे जावं लागतं आणि उद्या हळदी आहेत आणि परवा लग्न आहे, त्यामुळे आणि लग्न कार्यालयामध्येच आहे, त्यामुळे घरीही जास्त काही तामझाम नाही, पण तरीसुद्धा घरातलं लग्न म्हटल्यानंतर जावंच लागतं. आणि त्यामुळे मग मी दोन दिवस आता फुल बिझी असणार आहे. व्हिडिओ जरी केले तरी टाकायला वेळ मिळणार नाही किंवा एडिटिंग करायला वेळ मिळणार नाही, त्यामुळे म्हटलं आज साडेनऊला बरोबर व्हिडिओ टाकावा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये माझ्या सगळ्या ताईंना सांगावं की दोन दिवस व्हिडिओ जरा थोडंसं म्हणजे सांगू शकत नाही येतील नाही येतील असं, म्हणजे मी माझं हे सांगितलं तुम्हाला. कारण उद्या हळद म्हटल्यानंतर संध्याकाळी तर आम्ही तिकडेच असणार, त्यामुळे उद्याचं सांगता येणार नाही. आणि परवा तर लग्न आहे आणि परवा लग्ना दिवशीच बघा दोन कार्यक्रम आहेत. आता लग्न पण आहे आणि माझ्या मोठ्या मामाची वास्तुकशांतीसुद्धा आहे. आता दोन्ही कार्यक्रम अटेंड करणं गरजेचं आहे. लग्न पण घरातलं आहे. लग्न लावल्यानंतर सगळं झाल्यानंतर संध्याकाळी चारच्या नंतर वास्तुकशांतीला जायचं असं ठरवलेलं आहे. बघू आता कसं कसं होतं आहे, काय काय होतं आहे. पण तुम्हाला सगळं मी अगोदर डिटेलमध्ये सांगितलं की व्हिडिओ आपले दोन दिवस येतील नाही येतील ह्याची गॅरंटी नाही आहे. त्यामुळे माझ्या ताई सगळ्या वाट पाहत असतात, म्हणून मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. तर इकडे सकाळची वेळ आहे, मस्त असं सडा मारून घेतला किती छान वाटतं बघा, खूप प्रसन्न असं वाटतं घरामध्ये. ह्या टायमिंगला सडा दारात मारला आणि पुसून घेतलं की खूप फ्रेश असं वाटतं. एकतर गार छान अशी थंड हवा सुटलेली असते, त्यामुळे दारामुळे पा दारामध्ये पाणी मारलं की आणखीन छान वाटतं, फ्रेश असं वाटतं आणि कुठं तर पॉझि पॉझिटिव्ह वाईब जी आहे ती घरामध्ये येते. म्हणून रोज बघा आपण दारामध्ये नित्यनियमाने सडा हा मारला पाहिजे. शेणाचा असो पाण्याचा असो सडा हा सडाच मारला पाहिजे. तर खूप छान वाटतं, प्रसन्न असं वाटतं बघा दारामध्ये. इकडे माझेच पाय घा चप्पल घाण ही होईल म्हणून मी चप्पल हातात घेऊन वरती आले, पायऱ्या पुसून घेतल्या अगोदर आणि सगळं असं स्वच्छ असं पुसून घेते दुकानासमोरचं पण. आणि हे तर बघा हे सगळं झाडेपर्यंत आणि सडा मारेपर्यंत असं उजडायला लागलेलं आहे, म्हणजे तांबडं फुटायला लागलेलं आहे. पण आज काही मला एवढं हे नव्हतं, म्हणजे डबा नसल्यामुळं मला काही आज एवढं हे ह्या ह्या टायमिंगला झालंच पाहिजे किंवा व्हायलाच पाहिजे असं काहीच नव्हतं. त्यामुळे मी आपलं माझं चाललेलं होतं निवांत निवांत. जरी उजडलं किंवा फक्त आता पटकन आंघोळ करून पहिलं दुकान उघडायचं असं असतं. तर म्हणजे बुधवारचं आम्हाला जास्त मला काही तामझाम नसतं, घरातली कामं तर असतातच, नाही असं नाही, पण स्वयंपाक अगोदर नसतो, म्हणजे डबा वगैरे आपल्याला पटकन सकाळी नाही का पूजापाठ करायच्या अगोदर डबा वगैरे, तर असं नाही. त्यामुळे आज व्यवस्थित असं निवांत रुटीन आहे आणि मस्त असं सगळं अंगण जे आहे ते पुसून घ्यायचं. पोर्च पुसून घेतल्यानंतर खूप छान वाटतं. आणि जी काय रात्रीची धूळ बीळ दिवसभरामध्ये जमा झालेली असते ती पुसून घेतली की खूप छान वाटतं, घरामध्ये सुद्धा फ्रेश वाटतं. त्यामुळे हे सगळं जे आहे ते रोजच्या रोज पाणी मारून पुसून घेत असते मी. तुम्ही तर रोज पाहतच आहेत माझे व्हिडिओ, त्यामुळे एक दिवससुद्धा असं ह्या कामाला सुटका नसते ताईंना. आणि सुटका म्हणण्यापेक्षा मलाच ह्या कामाची सगळ्याची आवड आहे. तर सगळी लोकं जे आहे ते सकाळी सकाळी वॉकिंगला जात असतात आणि माझी वॉकिंग जी आहे ते अशीच दारामधलं सगळी साफसफाई करण्यातच होते बघा. मला जास्तीचा वेगळा व्यायाम करायची काही गरजच लागत नाही, कारण माझी उठ बस ही जी आहे ती ह्याच्यातच होते. आणि खरं सांगते, माझं चार पाच किलो वजन माझं कमी झाले उन्हाळ्यापासून.
माझी मागची व्हिडिओ तुम्ही बघा किती तब्येत होती आणि आत्ता हे दोन तीन म्हणजे ह्या चार पाच महिन्यात म्हणजे जसं की उन्हाळ्यापासूनच म्हणायला आता उन्हाळा आला बघा, आठ ह्या आठ नऊ महिन्यात म्हणजे माझं पाच सहा किलो वजन कमी झालेलं आहे. का कुणास ठाऊक कशाने झालं मलाही कळलं नाही. आणि बहुतेक मला वाटतं हा सगळा ताण, कामाची वडवड, एकटीची सगळं जे आहे ते ह्याच्यामुळेच तब्येत कमी झाली असेल किंवा वजन कमी झालं असावं असं वाटतं. पण हा सुद्धा बघा आपल्याला सकाळी लवकर उठून आपण जी ही साफसफाई करतो, वाकून झाडतो, इकडं तिकडं वर खाली सगळं जे आहे ते आपला एक प्रकारचा व्यायामच होतो. शरीराचा पूर्ण व्यायाम जो आहे तो उठल्यानंतर होतो माझा. झाडायचा पण खूप आहे, चार रूम झाडायच्या आहेत आतल्या म्हणजे, आणि त्यानंतर आपलं दारातलं अंगण, पोर्च, परत पलीकडच्या साईडचं जे अर्धा गुंठा जागा आहे ती जागेतली झाडं लावलेली आहे तिथली सगळी साफसफाई. तर असं बघा माझा खूप सारा व्यायाम सकाळी सकाळी होतो. इकडे आंघोळ झालेली आहे, छान असं मस्त गॅसची पूजा करून घेते. गॅसची पूजा केल्यानंतर किचनमध्ये खूप छान प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं. तर आज सकाळी सकाळीच देवपूजा करून घेतली. आज डबा वगैरे नव्हता, काही नव्हतं, त्यामुळे म्हटलं चला पहिलं चहापाणी केलं, गॅसची पूजा केली, चहापाणी केलं, त्यानंतर थोडंसं बसले पाच मिनटं ह्यांच्याशी बोलत आणि त्यानंतर लगेच देवपूजा करून घेतली. देवपूजा केल्यानंतर आज बाहेर रांगोळी वगैरे काढली, तुळशीला पाणी घातलं. आज थोडंसं चेंज केला. कसं होतं हे होते म्हणून म्हटलं आज पूजा करून घ्यावी अगोदर घरामध्ये हे आहेत तोपर्यंत. कारण काय होतं माहिती आहे का, गिऱ्हाईकं एवढे उठवतात ना, खूप दुकानात सारखं सारखं उठावं लागतं, जावं लागतं. मग पूजा करताना खूप वेळा उठणं होतं माझं. त्यामुळे म्हटलं पहिली देवपूजाच करून घ्यावी आणि त्यानंतर मग बाहेर रांगोळी का काढताना, तुळशीला पाणी घालताना जरी आलं तरी आपल्याला पाच मिनटं जाव जाता येतं, एवढं काही वाटत नाही. पण देवपूजेला एक तास लागतो आणि नाही म्हटलं तर एक तासात इतक्या वेळा उठणं होतं की बास. तर बघा माझी नेहमी रोजची देवपूजा अशीच असते. मी सगळं देवघरातले देव जे आहेत ते एका तामणामध्ये काढत असते. म्हणजे मोठं ताट लागतं मला, कारण देव भरपूर आहेत माझ्याकडे. पितळेचं आणि स्टीलचं ताट आहे मोठं, त्याच्यामध्ये मी पितळेच्या ताटात देव काढते आणि एका ताटात स्नान घालते एक एक करून देवांना सगळ्या. आणि त्यानंतर सगळं मंदिर जे आहे ते पुसून घेत असते बाहेरनं आतनं पूर्ण, रोजच्या रोज बरं का डीप क्लिनिंग असते माझी मंदिराची. आणि त्यानंतर कापड बदलायचं आणि मग सगळे देव जे आहेत ते सगळ्या देवांना एक एक करून स्नान घालायचं. सगळे देवघरात देव पुसूनच ठेवायचे आणि पुसून ठेवले की देवांवरती डाग वगैरे उठत नाहीत. आणि काय होतं बघा, जे ते येईल ते मला कोणीही प्रश्न विचारतं की ताई तुमच्या तुम्ही देव कशाने घासता, एवढं सुंदर तुमचे देव कसे काय आहेत आणि इतके चमकतात कसे. तर मी नेहमीच सांगते की मी देव कशानेही घासत नाही, म्हणजे मी पितांबरी वगैरे देवांना कधीच लावत नाही. जर आपण देवांना पितांबरी लावली तर आपले देव जे आहेत ते काळपट पडतात, डाग उठतात बघा. म्हणून रोजच्या रोज आपण नित्यनियमाने फक्त पाण्याने धुवायचे आणि आठवड्यातनं पंधरा दिवसातनं एकदा पंचामृत करायचं तयार. आणि त्या पंचामृतामध्ये दोन लिंब म्हणजे एक किंवा दोन, देव जास्त असतील तर दोन लिंब लागतात. आता मला दोन लिंब लागतात तर मी काय करते, पंचामृत घेते आणि दोन लिंब घेते, तर लिंबांच्यामधून काप करते आणि पंचामृतात बुडवून लिंबू जे आहे ते सगळ्या देवांना घासते. त्यानंतर आपली ह्याचे कपडे धुवायची पावडर असते ना, ती थोडीशी घेतली आणि त्याच्यामध्ये सोडा घेतला आपला आणि लिंबू, तर ह्यानेसुद्धा देव छान निघतात. पंचामृत जर तुमच्याकडं नसेल तर तुम्ही आपले कपडे धुवायची वॉशिंग पावडर आणि लिंबू आणि आपला खायचा सोडा, तर ह्याने देव घासू शकता. त्यानेसुद्धा खूप चांगले निघतात देव आणि डाग वगैरे पडत नाहीत. तर असे मी देव साफ करत असते, त्यामुळे मी वेगळं देवांना असं काही वापरत नाही. पितांबरीने तर मी कधीच देव घासत नाही, कुठल्याही देवांना मी कधीच पितांबरी लावत नाही. कारण पितांबरीचे तुम्हाला सांगते पितांबरीनं काय होतं, दोन तीन दिवस देव चांगले चकाकी दिसतात, देवांना चकाकी दिसते, त्यानंतर देव पूर्ण काळपट पडतात. त्यामुळे देवांना कधीच पितांबरी लावायची नाही. बघा आपले पितळेचे तांब्याचे भांडेसुद्धा आपण पितांबरीनं घासले तर दोन तीन दिवस चकाकी राहते, त्यानंतर पूर्ण हे पडतात म्हणजे काळे पडतात. त्यामुळे पितांबरी देवांवरती कधीच वापरायची नाही. वापरलं तर पंचामृत लिंबू घ्यायचा आणि त्याने मस्त असे देव चोळून हे करायचे आणि त्यानंतर कोमट पाण्याने धुवायचे. कोमट पाण्याने म्हणजे थोडंसं गरम पाणी करायचं आणि ते सगळे देव त्याच्यामध्ये त्या पाण्याने धुवून घ्यायचे व्यवस्थित असे, म्हणजे डाग पडत नाहीत. आणि स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे. रोज पण आपण देवपूजा करताना रोज देव धुवून घेतले की पुसूनच देवघरामध्ये मांडायचे. त्यामुळे काय होतं, डाग पडत नाहीत देवांना. आणि देवांना बघा तुम्हाला सांगते, कधीही डायरेक्ट हळदी कुंकू लावलं आपण देवांना तर तरीसुद्धा देव लवकर आपले असे खराब होतात किंवा लाल लाल पडतात. तर कधीही अगोदर चंदन लावायचं आणि त्या चंदनाच्या टिकल्यावरतीच आपल्याला स्त्री देवतांना हळदी कुंकू लावायचं आणि पुरुष देवतांना फक्त ते चंदनाचं टिकलं लावला तरी चालतो, बाकीचं नाही. हळदी आणि कुंकू सगळ्या देवांना नाही लावलं तरी चालतं, फक्त स्त्री देवतांना, जसं की अन्नपूर्णा आहेत. आता माझ्याकडं तुळजाभवानी आईसाहेबांचा टाक पण आहे, फोटो पण म्हणजे मूर्ती पण आहे. तर मूर्त्यांना म्हणजे आपल्या आईसाहेबांच्या मूर्त्यांना एक हळदी कुंकाचा मळवट भरत असते मी. गाय वासराची एक मूर्ती आहे, विठ्ठल रुक्माई आहे.
आणि म्हणजे फक्त स्त्री देवतांनाच फक्त हळदी आणि कुंकू लावायचं, बाकी इतर देवतांना फक्त चंदन लावायचं. त्यामुळे काय होतं, कुंकवाने सुद्धा देव खराब होतात बघा. तर मी असं करते, कुंकू फक्त त्या चंदनच्या टिकल्यावरती लावते, म्हणजे जेणेकरून कुंकू लगेच निघेल. किंवा कारण आता कुंकू जे आहे ते पहिल्यासारखं राहिलेलं नाही, केमिकल असतं कुंकामध्ये, खूप लाल भडक. आपण बघा देवाला एक जरी बोट आपण कुंकवाचं बुडवलं आपलं तर बोट दिवसभर लाल राहतं, असं कुंकू आहे. त्यामुळे शक्यतो त्या चंदनाच्या टिकल्यावरतीच कुंकू लावायचं. इकडे छान मस्त अशी सगळी माझी देवपूजा झाली. सगळी देवपूजा झाल्यानंतर मग मी परडीची पूजा करून घेते. परडीची पूजा मंगळवारी आणि शुक्रवारी पूर्ण परडी जी आहे ती व्यवस्थित अशी पुसून हे प्रॉपर पूजा करत असते. आणि रोज फक्त हळदी कुंकू लावून अगरबत्ती ओवाळायची. आणि सण वार व्रत वैकल्य असेल तर त्या दिवशी मी परडीची पूजा कशी करते सांगते. पूर्ण मी परडी गाईचं शेण आणि पंचामृत, हळदी कुंकू, लिंबू हे सगळं घेऊन परडी सारवून घ्यायची. परडी उन्हामध्ये पूर्ण छान अशी वाळवायची. त्यानंतर परडी भरायची, म्हणजे परडीमध्ये आपण जे सणावाराला नैवेद्य बनवतो, काय बनवतो तो नैवेद्य परडीमध्ये ठेवायचा. अशी पंचोपचारे परडीची पूजा जी आहे ती सणावाराला पौर्णिमेला करत असते. असं असतं माझं परडीची पूजन. आणि रोज मात्र अशा पद्धतीने फक्त हळदी कुंकू लावून पण अगरबत्ती ओवाळून पूजा करते. आणि जो तो परडीमध्ये बाण जो आहे, म्हणजे त्याला आमच्याकडं पोत म्हणतात, काय काय भागामध्ये बाण म्हणतात, तर बाण पण म्हणतात आमच्याकडं, पोत पण म्हणतात. तर तो पोत आहे ना आमुषा पौर्णिमेला आणि मंगळवारी शुक्रवारी पाजळायचा असतो. त्याने काय होतं, घरामध्ये खूप सकारात्मक पॉझिटिव्ह होतं आणि जे आपल्या घरामध्ये काय नकारा नकारात्मकता असेल तीसुद्धा नष्ट होते. आणि म्हणतात की जसा जसा देवीचा पोत जळेल तशी तशी आपल्या मागची इडापिडा ही जी आहे ती जळून जात असते. म्हणून तो पोत जो आहे तो पाजळायचा असतो, तो देवीचा पोत आहे. तर अशा पद्धतीनं माझी देवपूजा असते. तर इकडे सगळं जे आहे ते पूजा झाल्यानंतर छान अशी छोटेसं माझ्याकडं फरशीचा तुकडा आहे, तुम्ही तिथे ठेवत असते, त्याच्यावरती छोटीशी जमेल तशी रांगोळी काढायची आणि तो तिथं गाय वासरू जे आहे ते तिथं ठेवते. खूप छान वाटतं बघा. आणि आपली पूजा जी आहे ती रांगोळीने सुंदर दिसते, उठून दिसते. म्हणूनच नेहमी देवघरासमोर छोटी मोठी जशी आपल्याला जमेल तशी रांगोळी काढावी, त्या रांगोळीवरती हळदी कुंकू टाकावे, खूप छान दिसतं बघा. दाराला शोभा, आपल्या अंगणाला शोभासुद्धा रांगोळीने आणि तुळशीने येते. तुळशी वृंदावन जर दारामध्ये नसेल तर आपल्या दारामध्ये कितीही कोटीचा बंगला असू द्या, त्या दाराला किंवा त्या घराला शोभा नाही. म्हणूनच दारामध्ये तुळशी वृंदावन असलं पाहिजे आणि त्या तुळशी वृंदावनाला संध्याकाळी दिवा लावलेला असावा आणि सकाळी तुळशीची पूजा केल्यानंतर सकाळी अगरबत्ती लावून तुळशीची पूजा, पाणी घालून पूजा करावी. त्यानंतर तुळशीपुढे रांगोळी घालावी छान अशी सुंदर छोटीशी. दारामध्ये सुद्धा बघा जमेल तशी छोटीशी रांगोळी घालावी. रांगोळीला खूप महत्त्व आहे. जेवढं रांगोळी आपण दारामध्ये रांगोळी घातलेलं खूप चांगलं असतं. त्यामुळे नित्यनियमाने प्रत्येक फ्लॅट सिस्टीममध्ये सुद्धा राहणाऱ्या बायकांना सांगते, मी पुण्यामध्ये चौदा ते पंधरा वर्षे फ्लॅट सिस्टीममध्ये राहिले.
पण माझ्या दारामध्ये नेहमी आता जसा माझ्या इथंसुद्धा फरशीचा तुकडा दारामध्ये आहे तसाच माझा छोटासा फरशीचा तुकडा तिथं पण असायचा. तिथे मी त्या फरशीच्या तुकड्यावरती रांगोळी काढायची. आणि आमच्या झाडूवाल्या मावशी माझ्या रांगोळीचं नेहमी कौतुक करायच्या, ताई तुमच्या दारामध्ये इतकं प्रसन्न असं वाटतं ना बघा, म्हणजे बाहेरच्या लोकांना आपल्या दारामध्ये आल्यानंतर प्रसन्न वाटतं म्हणजे किती आपल्या घरात राहणाऱ्या लोकांना किती वाटत असेल. तर त्या मला नेहमी म्हणायच्या. आणि दोन दोन तीन तीन दिवस जर मी गावाला गेले तरी रांगोळी मी येईपर्यंत राहायची. इतकी सुंदर माझी रांगोळी तिथं तशी ना तशी असायची. मावशी कधीही माझी रांगोळी पुसत नव्हत्या. तर एवढं छान वाटतं. आणि मी पुण्याहून इकडं आल्यापासून आल्यानंतर त्या मावशीचे मला जवळपास पाच सहा महिने फोन येत होते की तुमच्या ताई दाराकडं बघितले की मला तुमच्या रांगोळीची आठवण येते आणि उगाच गेला तुम्ही गावाकडं, अशा मला म्हणायच्या. खूप खूप वेळा त्या मावशींचा फोन आला आणि त्या मावशी मला फोनवरती फक्त माझ्या त्या रांगोळीचं कौतुक करायच्या तुमच्या. आणि त्या नेहमी घरातसुद्धा आल्या, आता कधी झाडू मारत मारत जर कधी घरी आल्या मग मी त्यांना बोलवलं, चहा पाणी जर केलं तर त्या म्हणा घरातसुद्धा आल्यानंतर म्हणायच्या तुमच्या घरामध्ये आलं म्हणजे ना असं मंदिरात आल्यासारखं वाटतं, खूप छान वाटतं तुमच्या घरामध्ये, खूप फ्रेश पॉझिटिव्ह वाटतं म्हणायच्या. आपलं घर जे आहे ते मंदिराप्रमाणेच आपण जपलं पाहिजे, ठेवलं पाहिजे. घर स्वच्छ आणि शुचिर्भूत असेल तर घरामध्ये आपल्याला कुठल्याही गोष्टीची काहीच कमी पडत नाही. म्हणून नेहमी घर नेहमी फ्रेश टवटवीत ठेवावं. घरामध्ये सगळ्या सकारात्मक गोष्टी ज्या आहेत त्या घडत राहतात. सक चांगलं बोललं पाहिजे. घरामध्ये व्यवस्थित असं शांत वातावरण पाहिजे बघा ताईंनो. घरामध्ये किटकिट, भांडण, किरकिर असेल तर घरामध्ये सुद्धा खूप निगेटिव्हिटी तयार होते. त्यामुळे घरामध्ये नेहमी शांतता हवी. घरामध्ये शांतता असेल तर घरामध्ये खूप म्हणजे खूप पॉझिटिव्ह वाटतं बघा. त्यामुळे आपणच घरच्या स्त्रियांच्या हातात असतं घरामध्ये शांतता कशी ठेवायची. आता बघा कसं असतं, आपणच ओरडून बोलायची सवय लागली, आपल्यालाच ओरडून बोलायची सवय असेल, भांडे आदळायची सवय असेल तर तशाच मुलांवरती सुद्धा सवय लागतात किंवा मुलांवरती सुद्धा तेच इफेक्ट जे आहे ते आपले घरातले बघूनच पडतात. त्यामुळे मुलासुद्धा तशी चिडचिड करायला लागतात. त्यामुळे बघा आपणच शांत राहिलं, घरामधील वातावरण आपोआपच शांत राहतं. घरातली करती स्त्री शांत असेल तर घरातलं सगळं वातावरण जे आहे ते शांत राहतं. हो बघा, मला पण मान्य आहे की कामामुळे आपल्यालासुद्धा कधी कधी राग, थकवा येतो. थकवा आल्यानंतर राग पण येतो, चिडचिड वाढते आपलीसुद्धा कधी कधी. आता बघा मी माझं सांगते तुम्हाला, कसं होतं, मला इतकी मला कामाचा खूप ताण पडतो. पण असं आहे, कामाचा ताण पडतो पण माझा एकच कामाचा ताण जो आहे तो एका झटक्यात शांत होतो. तो कसा होतो तुम्हाला सांगते मी. फक्त म्हणजे आज काय झालं आहे ते फक्त संध्याकाळी आले की मिस्टर आले त्यांना सांगत असते मी आज हे केलं, मी ते केलं, एवढं काम केलं, एवढा ताण पडला. मग ते फक्त माझं दोनच शब्दाने कौतुक करतात, तर ते कामाचा ताण कुठं पळून जातो ते सुद्धा मला कळत नाही. हे आमच्या दोघांमधली पहिल्यापासूनची ॲडजस्टमेंट आहे.
त्यामुळे आम्हाला असं कामाच्या ताणावरनं चिडचिड किंवा राग वैताग असं करायची सवयच नाही आहे घरातले. कसं आहे माहिती आहे का बायकाचं, आता माझ्या व्हिडिओ दादा बरेच दादा पण बघत असतील, बऱ्याचशा ताई पण बघत असतील, त्यांच्यासाठी सांगते. तर बघा दादांनी जे जे दादा माझे व्हिडिओ बघतात त्यांना सांगते मी. तर बघा बायकोचं आपल्या दोन शब्दाने जर कौतुक केलं तर बायकोनी किती जरी काम केलेलं असेल तर तिला त्या गोष्टीचा राग, थकवा, कंटाळा अजिबात येत नाही. तिचं फक्त कौतुक करायचं. तर माझे मिस्टर पहिल्यात मुळातच एकतर खूप शांत आहेत, शांत स्वभावाचा माणूस. मी नेहमी म्हणते खरंच मी खूप म्हणजे खूप पुण्य केलं आणि खूप म्हणजे खूप काहीतरी मागच्या जन्मी केलं असेल तेव्हाच मला इतका छान जोडीदार मिळाला, अगदी माझ्या वडिलासारखा. मी नेहमी सांगते माझ्या वडिलांची जी जागा, म्हणजे वडील तर नाही आहेत आता जीवनामध्ये माझ्या, पण माझ्या वडिलांसारखंच माझं नवरा. आणि प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं की आपल्या वडिलांसारखंच आपल्याला जीवनसाथी असावा, जसे आपले वडील काळजी घेतात तसेच नवऱ्याने सुद्धा घेतली पाहिजे. आणि अगदी बरोबर आहे ते. हे आमचे खूप शांत स्वभावाचे आहेत आणि म्हणजे इतक्या गोष्टी ॲडजस्टमेंट केलेल्या आहेत आम्ही दोघांनीही, वाईट काळातही चांगल्या काळातही. त्यामुळे ते त्यांची जर आपण आपल्या घरातल्या स्त्रीने म्हणजे आपण जर वाईट काळामध्ये नवऱ्याची साथ दिली, नवऱ्याला आपण ज्या परिस्थितीत जसं आहे तसं राहिलं तर आयुष्यामध्ये नवरा आपल्याला कधीच काहीच कमी पडू देत नाही. आणि खरंच आहे ते. फक्त त्याचे जे जेव्हा वाईट काळ असेल त्यावेळेस जशी आपल्याला जमेल तशी आपण ॲडजस्ट करायची. त्यानंतर बघा संसारामध्ये सुखच सुख येतं, कधीही कुठल्याही गोष्टीचं काय म्हणतात ते हे येत नाही आपल्याला. त्यामुळे बघा आमचा वाईट काळ बऱ्याच वेळा आला होता आयुष्यामध्ये, जीवनामध्ये प्रत्येकाच्या वाईट काळ ही येतो. आमचं सुरुवातच वाईट काळापासून झाली होती. लग्न झाल्यानंतर आमची सुरुवातच वाईट काळापासून झाली होती. त्यानंतर बघा चार ते पाच वर्षाचा खूप वाईट काळ होता. अक्षरशः माझ्याकडे दोन साड्या असायच्या फक्त त्यावेळेस, माझं लग्न झालं त्यावेळेस. तरी पण मी कधी शिकायत केली नाही. आणि कसं असतं म्हणजे चार आपल्यापेक्षा मोठ्या बहिणी असतात, चुलत बहिणी किंवा मैत्रिणी, त्यांच्याकडं भरपूर अशा साड्या असायच्या, दागदागिने असायचे. माझ्याकडं तसं काहीच नव्हतं आणि मला त्या गोष्टीचं वाईटही वाटत नव्हतं त्यावेळेस पण वाटत नाही आणि आज एवढं सगळं आहे तरी पण त्या गोष्टीचा मला घमंड नाही कधीच आणि कधी करणार पण नाही जिंदगीमध्ये. कारण पैसा प्रॉपर्टी आज आहे तर उद्या नाही, ऊन सावलीचा खेळ आहे. त्यामुळे पैसा प्रॉपर्टी ही प्रत्येक गोष्टी काय म्हणतात ती येणार जाणारी आहे. त्यामुळे त्या गोष्टीचा कधीच आयुष्यात माणसाने घमंड करू नये. ज्याच्याकडं आहे त्याला खूप घमंड असतो बघा. तर त्या त्या काळामध्ये माझ्याकडं काहीच नव्हतं, पण त्यानंतर माझा समर्थ झाला. समर्थ झाल्यानंतर स्वामींच्या कृपेने समर्थ झाला आणि त्यानंतर तिथून पुढे आमच्या जीवनाला एक वेगळं वळण मिळालं आणि त्या वळणाने आमचं आयुष्य पूर्ण बदलून गेलं बदलून गेलं. त्यानंतर मग माझे मिस्टर हे कॉन्ट्रॅक्ट घ्यायला लागले कामांचे, त्यामुळे त्यांना भरपूर त्याच्यात पैसा यायला लागला. मग त्यानंतर मग आम्ही दोन घरं घेतली पुण्यामध्ये, त्यामुळं म्हणजे आमचं पूर्ण सेटलमेंट झालं. त्यानंतर हळूहळू सगळं आमचं सेटल झालं. त्यानंतर गाडी घेतली, त्यानंतर बुलेट घेतली. गाड्या तर किती घ्यायच्या झाल्या, सगळं घेतलं, सगळं स्वामींच्या कृपेने, आईसाहेबांच्या कृपेने सगळं व्यवस्थित झालं. तर असं असतं बघा, जीवनामध्ये काही काळ असतो, त्या काळाला आपण जर व्यवस्थित असं सामोरं गेलं तर आपल्याला चांगले दिवस हे येतातच येतात. त्यामुळे नवरा आणि बायको दोघांनीही वाईट काळामध्ये एकमेकांना साथ दिली पाहिजे. तर चला तर आजचा व्हिडिओ मैत्रिणींनो तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ थोडा जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.